अगदी काही दिवसांपूर्वी म्हणजेच बारा डिसेंबर दोन हजार वीस रोजी मी लोकसत्ता हा पेपर वाचायसाठी घेतला आणि तो पेपर वाचत असताना त्या पेपरचं प्रत्येक पान उलगडत असताना शतकांचा धीरोदात्त महानायक, लोकनेते, रसिकराज, कलासक्त, भारताला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करणारा कृषीमंत्री, राजकीय वर्तुळातील केंद्रबिंदू अशा एक ना अनेक उपमांनी, वेगवेगळ्या उपमांनी गौरविलेले वेगवेगळे लेख लिहिलेले होते. आणि ते लेख वाचून मला पुन्हा एकदा नव्याने माझ्यासमोरील आदर्श असणाऱ्या व्यक्तिमत्वाची पुन्हा एकदा नव्याने ओळख झाली. आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे तुमच्या माझ्यासमोरील एक आदर्श असणारे आदरणीय आपले लाडके शरदचंद्रजी पवार साहेब. आणि त्यांच्याच विषयी बोलत असताना मी हेमा तुकाराम भोसले, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूरची विद्यार्थिनी, विषय मांडत आहे युवकांचे प्रेरणास्थान पद्मविभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब. खरं तर वयाच्या अवघ्या सदोतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी महाराष्ट्राची सूत्रे हाती घेतली ते शरदचंद्रजी पवार साहेब आज वयाच्या ऐंशीव्या वर्षीही तितक्याच त्यांच्या प्रभावी आणि जोमदार नेतृत्वाच्या वल्ल्याने महाराष्ट्राची राजकीय नाव वल्हवताना आपल्याला दिसतात. याचं कारण काय असेल? याचं कारण म्हणजे त्यांनी आजपर्यंत कधीही परिस्थितीसमोर स्वतःला झुकू दिलं नाही. परिस्थितीसमोर त्यांनी कधीही हार मानलेली नाही. ऊन, वारा, पाऊस या गोष्टींची तमा न बाळगता ते अविरतपणे कार्य करत राहिले. याचाच अनुभव आपल्याला गेल्या गेल्या वर्षीच्या त्यांच्या भर पावसातील सातारच्या सभेमध्ये आलेलाच आहे. इतकंच नव्हे तर कॅन्सरसारख्या महाभयंकर आजारावर त्यांनी मात करून पुन्हा एकदा नव्या उमेदीने ते कार्य करताना आपल्याला पाहावयास मिळतात. आणि म्हणूनच मला ते एक युवकांचे प्रेरणास्थान वाटायला लागतात. आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं की लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हे खरं आहे की या पुरोगामी महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारे अनेक लोकनेते या महाराष्ट्र भूमीला लाभले, परंतु विषय कोणतेही का असेना, क्षेत्र कोणतंही का असेना, त्या प्रत्येक विषयातून, प्रत्येक क्षेत्रातून फक्त आणि फक्त समाजकारण साधणारे लोकनेते हे शरदचंद्रजी पवार साहेबच आहेत असं मला वाटतं. वेगवेगळ्या विषयाची सांगड घालून त्या विषयांचा समाजावर सकारात्मक परिणाम करणे हा त्यांचा द्रष्टेपणा आणि त्यांची ही हातोटी आपल्याला नक्कीच एक आदर्श व्यक्तिमत्व आहे असं म्हणायला भाग पाडेलच. इतकंच नव्हे तर मला असं वाटतं की आयुष्यामध्ये आपण घेतलेले निर्णय हे कधीच चुकीचे नसतात. खरं तर गरज असते ती हे निर्णय किती बरोबर आहेत, किती योग्य आहेत हे दाखवण्याची एक धमक, एक शौर्य, एक सकारात्मकता आपल्यामध्ये असण्याची. आणि ही सकारात्मकता सकारात्मकता हे धैर्य, हे शौर्य हे जर आपल्याला पाहायचं असेल साहेबांमध्ये तर त्यांचं आजपर्यंतचं कार्य, त्यांनी घेतलेली भूमिका, त्यांचे निर्णय आजपर्यंतचे आपण बघायला हवे. आणि याचंच उदाहरण जर आपल्याला घ्यायचं असेल तर गेल्या वर्षीच्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकांचंच घेऊयात ना, त्यामध्ये झालेल्या निवडणुका, झालेलं सत्ता नाट्य, झालेली सत्ता स्थापना आणि त्यामधील सर साहेबांचा निर्णय, त्यांच्यामधील त्यांची भूमिका याच्याकडे पाहून आपल्याला ही प्रचिती येतेच की त्यांचे निर्णय हे किती बरोबर असतात. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं की हर वार पर पलटवार हूँ मैं, हर वार पर पलटवार हूँ मैं, यूँ ही नहीं कहलाता शरद पवार हूँ मैं, यूँ ही नहीं कहलाता शरद पवार हूँ मैं. धन्यवाद.